नमस्कार, कसे आहात सगळे? हसतंय ना, हसायलाच पाहिजे. चला, आज मस्तपैकी हळदी कुंकू ठेवलेलं आहे आणि हळदी कुंकवासाठी ही छान दारात रांगोळी काढलेली आहे. कशी आहे? छान आहे ना? बघा, असं केलेलं आहे डेकोरेट. आणि आणि मस्त आज माझा असा लुक आहे, असा लुक केलेला आहे छानपैकी. असं छान आहे ना? मी ते एक रांगोळी काढलेली आहे. मस्त आपल्या ओटीचं साहित्य कसं असतं, ब्लाऊज पीस, ओटीचं साहित्य, बांगड्या, हळदी कुंकू, अशी रांगोळी काढलेली आहे छानपैकी. आणि इकडे हे ओटीला देण्यासाठी गहू, हे पान सुपारी, हळदी कुंकू आणि तिळगुळ घ्या, गोड बोला. आणि हे आपलं आहे गिफ्ट देण्यासाठी पर्स. कसं आहे, छान आहे ना? आणि इकडे असं टीव्हीचा मस्तपैकी लुक केलेला आहे. प्रसन्न वाटतंय, मस्त वाटतंय. कसं आहे आमचा टीव्ही आज? असं मस्त छान वाटतंय, फ्रेश वाटतंय म्हणजे असं आहे लुक. चला, आता येथील बायका म्हटलं अगोदर काढा म्हटलं व्हिडिओ काढते. कोणाला कारण सगळ्यांनाच आवडत नाही असं व्हिडिओमध्ये येणार, त्यामुळे अगोदर काढून घेते. या तुम्हीही तिळगुळ खायला, तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. धन्यवाद.